रोजच्याप्रमाणे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे हे बघा काय दिसतं येलो लाईटमध्ये, काही दिसत नाही. म्हटलं ए बाबा तोंड सांभाळून बोल, बोललो जा जा काम कर, बोलतो तुझं काम कर. अरे काय काम कर. एवढी गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? सकाळचे वाजले 5:30. आता मी निघालो माझ्या कामाला. लवकर जाणाऱ्या गाड्या धुवून टाकतो, बाकी सगळं उशिरा, आरामशीर. गरमी आता परत वाढायला लागलेली आहे. वातावरण पण एकदम क्लिअर आहे, जास्त गरम होतं आहे. थोडं ढगाळ असतं तर थोडं बरं वाटलं असतं, तेवढं ढगाळ नाही ना. चला निघू.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळी 5:30 वाजलेले आहेत आणि आता आपण आपल्या कामाला निघतो आहे रोजच्याप्रमाणे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे खूप सांभाळून पण ड्राईव्ह करायला लागते. तेवढाच भाग आता तो नाल्यासाठी ठेवला आहे, काम चालू आहे. आज तर इथे भरपूर लाईट आहे, क्या बात आहे. व्हिडिओत बघितलं वाटतं काळोख, म्हणून लाईट लावली आज. त्या रोडला काळोखच होता. बरं आहे, काही फरक पडतो काही गोष्टीमुळे. गर्दीचा प्रकोप तर चालूच आहे, पण तरी असो आपल्याला तर सहन करून आपलं काम करायलाच पाहिजे ना. गरमी आहे म्हणून घरात बसून कसं चालेल. बिचारे डिलेवरी करणारे जो बरेचसे कंपन्यांचे असतात माणसं, ती कशी डिलेवरी करतात, आपलं सामान घेऊन येतात आपल्या दारापर्यंत एवढ्या गरमीमध्ये. हॅट्सऑफ आहे त्यांना की एवढ्या गरमीमध्ये पण ती लोकं अशी कामं करतायत. त्याच्यासाठी तेवढी पॉवर आणि will power असायला हवी, will power. आता 5:30ला मी निघालो आहे तर मी घामाघूम झालो आहे. ही लोकं तर उन्हात काम करतात, म्हणजे त्यांच्यामध्ये किती पॉवर आहे. त्यात परत डोक्यावरती एवढं ओझं असतं बॅगेमध्ये, ते सांभाळत, ते कॅरी करत, बाबा कोण घेऊन तर जाणार नाही ना, या सगळ्या गोष्टी लक्ष देत देत त्यांना करावं लागतं काम. कारण गेलं तर त्यांच्या खिशातनं द्यावं लागतं ना. चोरी करणारा चोरी करून जातो, पण बिचारा त्या डिलेवरी करणाऱ्या माणसाला किती त्रास होतो हे काही समजत नाही त्या व्यक्तीला. तो बिचारा कमिशनवर कामं करत असतो की बाबा 2 रुपये मिळतील मला एका पाकिटात. फार मेहनत असते बाबा, ह्या उन्हामध्ये काम करणं म्हणजे खायचं काम नाही.
जय गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ माऊली. गुरुदत्त देवूळ आहे चांगलं दत्तांचं. ते तर कुत्र्यांची गँगच आहे इथे, फार सांभाळायला लागतं. ते फास्ट टेम्पोवाले असतात त्यांच्यापासून आणि या कुत्र्यांपासून कधी अंगावर येतील काय सांगता येत नाही. <laughs> आजही चंद्र मस्त आहे एकदम, एकदम भारी आहे एकदम. रस्ता असा आहे ना की कुठेच तुम्ही कंट्रोल करू शकत नाही. तुम्ही खाली वाकून रेकॉर्डिंग कराल किंवा खाली हे तो उडायला होतं इथं, एवढा खड्डा आहे. आणि ही जर व्हाईट लाईट नाही लावली ना तर तुम्हाला काहीच दिसणार नाही येलो लाईटमध्ये. पाहिजे तर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा काय दिसतं येलो लाईटमध्ये, काही दिसत नाही, फक्त एक जरासा टिपका दिसतो. मोठे ट्रक बिकचे लाईट असतात ना त्याने खूप चांगला उजेड पडतो. पण आपला कुठे ट्रक आहे, आपली तर बाईक आहे ना, त्याप्रमाणे आपल्याला उजेड पडणार बाईकवरती. म्हणून काळोखात त्या रोडला लाईटच नसते, काळोखात हे असं चालू करायला लागतं ना, पण समोरचा पण तर दिसला पाहिजे ना काय येतं आहे काय नाही ते. काही लोकांना कसं काळोखात सुद्धा रिव्हर्स येण्याची म्हणजे उलट येण्याची सवय असते लाईट, त्याच्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते सगळ्या गोष्टी. तर टेन्शन असतं ना डोक्याला. पॅक पॅक करत जावं लागतं, काय करणार. पत्रे जे लावलेले आहेत ते अजून काढलेले नाहीत.
गाड्या कशा उठतात बघा. म्हणून काळजी घ्यावी लागते सगळ्या गोष्टी या रस्त्यावर. रिंग रोडला सरळ असे रस्ते नाहीच आहेत. एवढा पुढे येतोय तरी तो पुढे ढकलतोय गाडी. काय बोलणार आहे रिक्षावाल्यांना, मला रोज बोलावं लागतं रोज. तशी तर नाही यार, निदान पॅसेंजरची तरी काळजी करा. तर मी स्लो झालो म्हणून ठीक आहे, तर मला माहिती आहे ना या कॉर्नरला काय असतं ते. कोण थांबत नाहीत रिक्षावाले, पुढ्यात घेऊन आणून उभे करणार. असं असं बोलायला गेलं की ना मग ह्या लोकांना मिरची डोंबते. त्यांची अरे रावी किती आहे. अरे माझी बाईक जात होती बरोबर आणि माझ्या पुढ्यातच येऊन थांबतो, बोलतो ए चल ना. म्हटलं ए बाबा तोंड सांभाळून बोल बोललो, जा जा काम कर बोलतो, तुझं काम कर. अरे काय काम कर तुमची एवढी आहे. तर ह्या नाक्यावरती एवढा त्रास आहे हा, सगळे खोदून ठेवलेले आहेत सगळ्या बाजूने रस्ते. इथे तर तारेवरची कसरत म्हणतात ना, ती पद्धत आहे इथे महावीर नगरला. हे बघा, हे अजून रोड शॉर्ट करून टाकला या लोकांनी. आणि हे पाणी टाकतात ना, हे तर खूप रिस्की आहे. एखाद्या वेळेस जर कोण फास्ट येत असेल बाईकवाला आणि त्याने ब्रेक मारलं तर काय होणार त्याची अवस्था. कारण का ऑलरेडी रस्त्यावरती ऑइल पडलेलं असतं, त्यात हे पाणी टाकतात तर सगळं पाणी रस्त्यावर आलेलं असतं आणि त्यात ब्रेक मारल्यानंतर माणूस पडल्याशिवाय राहणार नाही. तर कळायला पाहिजे ना यार लोकांना, पाणी टाकतात त्यांनाही कळायला पाहिजे बाबा आपण काय टाकतोय पाणी. रस्ते तुम्हाला नीट करायचे आहेत ना, मग तुम्ही दुसऱ्याची पण काळजी करा यार. ते पाणी रस्त्यावरती आल्यावरती किती रिस्की असतं, जरा जरी ब्रेक मारला तरी गाडी स्किड होते.
मध्ये हा रोड खूप जाम होता, कारण इथे जे काम चालू होतं ना डहाणूकरवाडीच्या रोडला. आज बऱ्याच दिवसाने चपात्या खाल्ल्या आहेत सकाळी चहाबरोबर. लहानपणी ना मी भरपूर चपात्या खायचो. चपाती म्हणजे कसं माहीत आहे, एक माझा स्पेशली वाडगा असायचा. वाडगा म्हणजे त्या टायमाला वाडगा होता असा मोठा. त्याच्यात आहे ना माझे वडील चहा टाकून त्याच्यात चपात्या भिजत ठेवायचे आणि मी उठले की मग मला भरवायचे ते लहानपणी. मला आज आठवण झाली फार खूप जबरदस्त आठवण झाली की चहा नाश्ता हा सकाळचा, म्हणजे तेव्हापासून मला ती सवय आहे ना. आणि त्यात परत काय होतं, माझं काम आहे ते ह्याचं आहे जिमचं, त्याच्यामुळे मला सकाळी लवकर उठायला लागतं. लवकर उठायला लागतं म्हणून मग पोटात काहीतरी टाकावं लागतं. आता मग 8-9 वाजेपर्यंत मग काहीच का पोटात काही नसतं. मग ते आता वयाच्या मानाने खायची सवय झाली आहे, त्याच्यामुळे तर कंट्रोल करायला होत नाही. म्हणून सकाळी उठून रोज खावं लागतं मला. ते नाही खाल्लं तर माझ्या कामाची सुरुवातच होत नाही. असं काहीतरी मिस झाल्यासारखं वाटतंय. हा क्लायंट कमी होणार आहे, एक तर बाहेर गेलेलाच आहे आणि एक आता शनिवारपासून जाणार, म्हणजे उद्यापासून. उद्यापासून एक काम कमी असतात, त्याच्यामुळे थोडा आराम. आता पण आरामच असतो घरी दुपारच्या नंतर. सकाळची धावपळ असते माझी. प्रत्येक क्लायंटला 1 ते 1.5 तास द्यावा लागतो, त्याच्यामुळे टाइम असतो तसा. हे सकाळी 6 ते दुपारी साधारण 11 पर्यंत मी उभाच असतो. बसायला मिळालं तर 5 मिनिटं मिळालं तर, क्लायंट लेट आला किंवा काय, किंवा तो थकला तर बसायला मिळतो.
मस्त मस्त ड्रॉइंग्स काढलेले आहेत इथे खेळाचे, कारण ग्राउंड आहे ना. ग्राउंड आहेत ते बोरवलीला IC कॉलनीमध्ये. बाप रे, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 20-30 तरी असतील ग्राउंड. एवढे ग्राउंड आहेत बोरवलीला IC. आणि ते पण चांगले मोठे मोठे, असे पण नाही, आणि तेवढे मेंटेन पण आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मेंटेन म्हणजे त्याला रोजच्या रोज पाणी झाडांना, परत काही तुटलं फुटलं तर ते बनवायचं, सगळ्या गोष्टी त्या मेंटेन ठेवतात गार्डन. चला आता आपण आलो आहोत आपल्या ठिकाणी रोजच. आज कसं आलो, किती वाजता आलो?
Morning sir.
हरिओम, good morning. चला मी आता व्हिडिओ इथेच संपवतो. माझ्या ठिकाणी आलो. Bye bye.
Good morning sir.
Good morning, good morning, good morning sir.